बांगलादेशात हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज शहादा कडकडीत बंद. बांगलादेशात हिंदू अल्पसंख्य असून तिथे हिंदूंवर अत्याचार होत आहेत. या अनुषंगाने सकल हिंदूंमार्फत सोळा ऑगस्ट रोजी नंदुरबार जिल्हा बंदचे आवाहन केले असता आज शहादा शहरातील दवाखान व मेडिकल वगळता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळापर्यंत सर्व बंद आहे. तसेच डोंगरगाव रोड, खेतिया रोड, सोनार गल्ली, गरीब नवाज कॉलनीत सर्वीकडे सुळसुळाट पाहावयास मिळत आहे. सकल हिंदू मार्फत बंदचे आवाहनानंतर व्यापाऱ्यांनी स्वखुशीने आपापली व्यवसायाची दुकाने बंद ठेवली आहेत. या बंदमुळे बांगलादेशात हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात आक्रोश पाहावयास मिळाला.
सियावर रामचंद्र की, भारत माता की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की. सर्वांनी कृपया.
बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ राम मंदिर चावडी चौकपासून मोर्चा काढला असता यावेळी हजारोंच्या संख्येने हिंदू बांधव उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात मोर्चाचे रूपांतर सभेत झाले असता यावेळी बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर हिंदू साधू संतांनी आपले मनोगत मांडले असता.
श्रीराम. आज सोळा तारीख, सोळा ऑगस्ट दिवशी नंदुरबार जिल्हा बंदची हाक हाक समस्त हिंदू समाजाने पुकारली होती. त्या अनुषंगाने शहादा तालुका पण कडकडीत बंद होता. या कडकडीत बंदमध्ये समस्त व्यापारींनी, लहान मोठ्या सर्व व्यापारींनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक आभार, अभिनंदन. आजच्या या मोर तीन वाजेच्या दुपारी तीन वाजता जो मोर्चा होता त्या मोर्चामध्ये सकल हिंदू समाज, सर्व साधू संत आणि महात्मागण यांनी या मोर्चामध्ये या मोर्चामध्ये सहभागी होऊन समस्त हिंदू समाजाला मार्गदर्शन करून हिंदू समाज हा एकत्रित कसा वटला पाहिजे आणि बांगलादेशमध्ये झालेल्या हिंदूंच्या हत्येचा निषेध आम्ही समस्त हिंदू समाजातर्फे केला गेलेला आहे. जय श्रीराम.
जय श्रीरामच्या घोषणांनी वातावरण गजबजले होते. त्यानंतर सामूहिक राष्ट्रगीताने सभेचा समारोप करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. शहादाहून संजय मोहिते यांचा स्पेशल रिपोर्ट.